तर आपण आज असं एक देवाचं ठिकाण बघणार आहे, कारण बरेचसे लोक असं म्हणतात की ते महाराष्ट्रामध्ये एकच आहे. तर त्यामुळं आज रविवार असल्यामुळं आज भरपूर गर्दी आहे मित्रांनो. इथं बघू शकता लोक जातात तिथं, म्हणून आपण आज निघलेलो आहे. तर बघू शकता इकडल्या साईडला शेती वगैरे आहे आणि आपल्याला इथून सनी रोड थोडासा छोटा आहे. बघू शकता या अशा प्रकारे रोड आहे छोटा. तर इथं तर भरपूर आपल्याला मंदिराच्या परिसरामध्ये गर्दी वगैरे भरपूर दिसू राहिलेली आहे. तर इकडल्या साईडला मंदिर आहे बघू शकता. तर त्याच्यानंतर वर किती मोठी यात्रा आहे इथं, तर भरपूर मोठी यात्रा पण दिसायला लागलेली आहे आपल्याला. तर आपण थोडंसं ब्रेक मारून सनी यात्रा बघूया अगोदर किती मोठी आहे आणि त्याच्यानंतर आपण मंदिर बघणार आहे. तर भरपूर मोठी यात्रा वगैरे आहे आणि इकडं गाड्या पार्किंग वगैरे व्यवस्था केलेली आहे. आणि तसंच आपण गाडी इथं पार्क नाही करणार, आपण समोर जाणार आहे थोडंसं, कारण हे मंदिराच्या अलीकडं आहे. बघू शकता इथून मंदिर थोडंसं दूर आहे आणि इकडल्या साईडला मंदिर आहे. तर आपण इथून सनी मेन गेटमध्ये जाणार आहे आणि मेन गेटमध्ये बघणार आहे. बघू शकता वा भारी मंदिर आहे एकदम, आम्हाला तर खूप आवडलं. बघू शकता काय भारी बाहेरचे झाडे वगैरे आणि गर्दी खूप दिसू लागलेली आहे इथं. आणि हे मेन फ्रंट एंट्री आहे मंदिराची. याच्यानंतर वरती आम्हाला थोडंसं मंदिर दिसू राहिलं त्याच्यावरती पण, तर ते आतमध्ये गेल्यावर तुम्हाला दाखवणारच आहे व्हिडिओमध्ये. त्याच्यानंतर बघू शकता इथं भंडारा वगैरे चालू आहे. तर इथं भरपूर पब्लिक आलेली आहे. इकडल्या साईडला इथं सभागृह आहे आणि हे मंदिराचं गेट आहे. आणि इकडल्या साईडला बसाची वगैरे व्यवस्था आहे. पलीकडल्या साईडला पाण्याची टाकी वगैरे आहे, तर पाणी प्यायचं असलं तर तिकडे पिऊ शकता. आणि तसंच हे मंदिराचं बघू शकता वरती गणपतीचं मंदिर आहे याच्या आणि मेन मुख्य मंदिर आतमध्ये आहे, आपण तिकडे जाणार आहे आणि ते बघणारच आहे थोड्या वेळात. त्याच्यानंतर बघू शकता हे मंदिर आहे मित्रांनो, जे मेन मंदिर आपल्याला पाहायचं होतं ते बघण्यासाठी आपण आलेलो होतो, कारण आपल्याला नेमकं माहीत झालेलं होतं इथं इथं मंदिर आहे. आणि हे आपल्या मंठीच्या अलीकडं आहे मित्रांनो, ज्याला पण यायचं असेल ते मंठीच्या अलीकडल्या रस्त्यात आहे हे मंदिर. तर बघू शकता ही मूर्ती आहे मंदिराच्या आतमध्ये. थोडासा अंधार असल्यामुळं आणि ऊन एवढं आहे त्याच्यामुळं काही फोटो थोडासा क्लिअर नाही आलेला, पण जेवढा होता वेळेपर्यंत आम्ही तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. तुम्हाला सगळ्यांना घरी बसल्या दर्शन देतो आहे. तर हे नाव आहे मित्रांनो, बघू शकता सूर्यनारायण मंदिर. तर हे सूर्यनारायणाची मूर्ती आहे. तर हे रविवारी हे चौथा का तिसरा रविवार आहे एवढं काही माहीत नाही, पण आम्ही आता दर्शन वगैरे घेतलं. बघू शकता हे अशी देवाची मूर्ती आहे आणि असं भरपूर मंदिर आहे इथं, बरेचसे मंदिर आहे एक दोन जागी आणखी. आणि त्याच्यानंतर इथं पण आहे, बघू शकता. तर इथं बाबांना रामराम घातलेलं आहे आपल्याला. तसंच इकडल्या साईडला बघू शकता, इथं थोडंसं अंधार असल्यामुळे एवढी काही क्लॅरिटी भेटून नाही राहिलेली मित्रांनो इथं. तर इथं हे नाव आहे मंदिरावरती आणि हे मंदिर असे भरपूर मंदिर आहेत इथं. तर आपण थोडं थोडं करून तुम्हाला सगळ्यांना दर्शन देणार आहेत तिथले. आणि इथं हे आजी भजन म्हणतात. तर इकडल्या साईडला बघू शकता, इकडं हे आश्रमाचे फोटो केलेले आहेत. असे छोटे छोटे आश्रम आहेत जे महाराज लोक वगैरे राहू शकतात त्याच्यात. आणि त्याच्यानंतर इथं पण
पोरी.
थोडीशी आम्ही एक एक सेल्फी घेतली, म्हणलं थोडंसं आपण फोटो घेऊया. आणि परत आम्ही थोडीशी इकडली शूटिंग घेऊन तुम्हाला दाखवतोय मंदिराचं थोडंसं. तर खूप मोठी हे आहे, बघू शकता इकडल्या साईडला पण. आणि इथं काही फोटोसाठी हे आहेत, स्पॉट आहेत. इथून लोक फोटो काढतात, मंदिराचा पूर्ण फोटो येतो त्या परिसरामधून इथून साईडला. तर ते फोटोसाठी हे केलेलं आहे. आणि इकडल्या साईडला मंदिर आहे. आणि इथं मित्रांनो मेन गोष्ट हे मेन म्हणजे पाहण्यासारखी आहे. याचं थोडं आम्हाला पण लक्षात नाही आलं. इथं वरती पायऱ्या केलेल्या आहे अशा, तुम्हाला जी मेन फ्रंटला एंट्री दाखवली होती तिथली. आणि तिथं गणपतीची मूर्ती आहे, बघू शकता. हे गणपतीचं वरती मंदिर आहे. म्हणजे याच्या खालून माणसाला एंट्री करणं लागत आहे तिकडल्या मंदिराला. बघू शकता हे बाहेरचा एक आपण पार्किंग केलेली गाडी तिथं आहे. आणि आमची सुजाता पण एक सेल्फी घेण्यास रेडी आहे. तर हे बघू शकता, ही अशी गणपतीची मूर्ती आहे आणि वरती आहे एकदम, बघू शकता. आता हे वरती आहे आम्ही तिथून आणि हे सगळे मंदिर तिथून खाली आहे. तर हे वरती काय आहे हे एवढं काही विशेष आम्हाला माहीत नाही आहे. त्याला माहीत असेल व्हिडिओच्या कमेंटमध्ये सांगू शकता. आता आम्ही इथं नवीन आलेलो आहे, त्याच्यामुळं आम्हाला काही माहिती नाही आहे जास्त. तर आमचे दर्शन वगैरे झालेले आहे. त्याच्यानंतर बघू शकता इकडं यात्रा आहे. तर आम्ही म्हटलं थोडंसं यात्रामध्ये चला फिरूया. तर आम्ही बघितले इथं फोटो वगैरे, म्हटलं इथं काही दुसरे फोटो असतील, पण रेग्युलर फोटो देवाचे फोटो आहेत. त्याच्यानंतर बघू शकता असे लेडीजसाठी, लहान लेकरासाठी खेळणे वगैरे.
तुझी पहा कसा चष्मा गिस्मा.
तर आमच्या सुजातानं घेतलं ब्रेसलेट आणि गॉगल आणि परत हे घेतलेलं आहे आणि हे दाखवते.
ये ना. काय घेतलं? तिच्या तर दिसून नाही राहिला. हिला पण घेतलंय.
त्याच्यानंतर संजनानं पण घेतलेला आहे गॉगल.
ये ना काय मखमली घेतलंय, मखमली काय मखमली काय.
आणि हे बघू शकता, हे मखमली दुपट्टा घेतलेला आहे. आणि अशी आमची खरेदी झालेली आहे मित्रांनो. तर नक्की व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा
सुचे.
ती आजी म्हणती की
आणि सबस्क्राईब करा चॅनलला.
म्हणला.